संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सव्वीस जून रोजी सायंकाळी चार ते सहा वाजेच्या दरम्यान होणार आहे या पालखीमध्ये साधारणपणे पन्नास हजाराच्या वरती भाविक असणार आहे सदर पालखीचा मुक्काम सव्वीस जून रोजी पारेगाव या गावात असणार आहे या दरम्यान जो लोणी नांदूर शिंगोटे मार्ग आहे या मार्गावरील वाहतूक सव्वीस जून चोवीसचे पहाटे पाच वाजेपासून तर अठ्ठावीस जून चोवीसचे दुपारी तेरा वाजेपर्यंत या मार्गावरील जी वाहतूक आहे ती डायव्हर्जन करण्यात आलेली आहे अन्य मार्गाने वळविण्यात आलेली आहे सर्व वाहनधारकांना या अनुषंगाने सूचित करण्यात येत आहे की या तीन दिवसांमध्ये लोणीकडून तळेगाव दिघे मार्गे सिंगोटेकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूक लोणी वडगाव पान तळेगाव दिघे या मार्गे नांदूर शिंगोटेकडे वळवण्यात आलेली आहे याशिवाय नांदूर शिंगोटेकडून तळेगाव दिघे मार्गे लोणीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूक नांदूर शिंगोटे तळेगाव दिघे वडगाव पान आणि लोणी या मार्गाने वळवण्यात आलेली आहे लोणी तळेगाव दिघेकडून जी कोपरगावकडे जाणारी वाहतूक आहे ती वाहतूक लोणी वडगाव पान तळेगाव दिघे आणि कोकरगावकडे या पद्धतीने वळवण्यात आलेली आहे तर कोकरगावकडून तळेगाव दिघे मार्गे दोन्हीकडे जाणारी जी वाहतूक आहे ही वाहतूकसुद्धा कोपरगाव तळेगाव दिघे वडगाव पान आणि लोणी या पद्धतीने ही चार पद्धतीने ही वाहतूक घडवण्यात आलेली आहे सर्व वाहनधारकांनी याबाबतचे जे आदेश माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पारित केलेले आहेत ते आदेश समजून घ्यावे जेणेकरून त्या दिवशी दिंडीच्या मार्गामध्ये कोणताही अडथळा येणार नाही तसेच वाहन चालक यांनासुद्धा आपल्या गाड्या व्यवस्थितपणे देणं सोयीस्कर होणार आहे